चिखलदरा पर्यटन शहरात दरवर्षी पाच महिने वॉटर कट सामान्य आहे, परंतु यावर्षी जानेवारीत एक दिवसाच्या बंधारा पाणी पुरवठ्याच्या माहितीमुळे नागरिकांची चिंता वाढली आहे. जीवन प्राधिकरणाकडून मिळालेल्या माहितीनुसार गेल्या बारा वर्षांतर्गत गळतीमुळे चिखलदऱ्याच्या साखर तलावात पाणी कोरडे पडते, जे दरवर्षी शहरातील पाणी अधिकच खोल बनते, जे अनेक वेळा केले गेले आहे, पण तलावाची गळती कमी झालेली नाही. त्यामुळे यावर्षी तलावाच्या मधून भिंत उंचावून काही भागात काँक्रिटीकरण केले जात आहे, ज्यामुळे तलावाचे पाणी पावसाळ्यापूर्वीच पूर्ण होण्यास सुरुवात झाली आहे. संपूर्ण काम पाटबंधारे विभागामार्फत केले जाईल. म्हणूनच येत्या पावसाच्या जुलै महिन्यापासून अमझिरी येथील बोअरवेलमधून पर्यटन शहराला पाणी पुरवठा होईल. उन्हाळ्यातील पाण्याचे तीन महिने जेणेकरून पुरेसे पाणी दिले जाऊ शकेल, म्हणून पाणी कपातीची माहिती जीवन प्राधिकरणाने दिली आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.